ए मिक्सर रिपेअर करून आणला पाहिजे. मिक्सर रिपेअर करून जर नाही आणला तर बायको भाकर देणार नाही.
हो golu dada, काय एवढं अर्जंट काम आहे तुझ्या बायकोचं? खेळता खेळता उठून आलोय आपण लागा.
अरे karnya, मला तरी काय माहिती आता.
बघा लवकर.
ए बायको, बायको बाहेर ये. कशाला बोलवलं का?
अहो मिक्सर खराब झालाय आपला. हे घ्या मिक्सर घेऊन जा आणि दुरुस्त करून घेऊन या. काय स्वयंपाक करायचा आहे अजून.
बर बर ठीक आहे, आणतो.
सोडू का?
हा.
हा आणि लवकर आणा, नाही तर स्वयंपाक नाही मग आपण बसू उपाशी.
अगं तासाभरात आणतो बघ.
हा या पटकन या.
हा. ए मिक्सर रिपेअर करून आणला पाहिजे. मिक्सर रिपेअर करून जर नाही आणला तर बायको भाकर देणार नाही.
हो golu dada, तुमची बायको भाकर तयार नाही म्हणजे मिक्सर मध्ये भाकर तयार होतात का?
काय? अरे karnya म्हणजे जेवण रे.
हम्म, काय तुमचं, चला.
अय golya karnya, असं का रस्त्याने मिक्सर घेऊन हिंडायला लागलो डोक्यावर?
अहो पिंटू शेट, हिंडत नाही मिक्सर घेऊन. तो मिक्सर बिघडलाय म्हणून दुकानात चाललोय त्याला रिपेअर करायला.
हा का, बिघडला होय तुझा पण मिक्सर?
हा हा.
नाही नाही, मग बराबर, या गोष्टीला सरपंचच जबाबदार आहे,
आता माझा मिक्सर बिघडलाय त्याला सरपंच कस काय जबाबदार बुवा?
शंभर टक्के जबाबदार आहे.
कस काय?
हे बघ, वायर म्हणे का नाही आपल्या गावचा, तो कमी जास्त कमी जास्त करून लाईट सोडत असतो, त्याच्यामुळं असल्या उपकरणावर ताण येतो.
हा. हा. हा.
आणि तो का सोडतो तसं?
का?
का तर सरपंचाची प्रशासनावर पकड नाही.
आहे ना मग पिंटू शेट, त्यासाठी काय करावं लागेल बरं?
त्यासाठी हे बघ, एक काम करू, हे तुझा बिघडलेला मिक्सर घेऊन सरपंचाकडे जाऊ आणि सरपंचाला म्हणू, हे तुमच्या असल्या गालथान कारभारामुळं, मनमानी कारभारामुळं माझा मिक्सर गेलेला आहे, मला तो रिपेअर करून द्या, नाही तर त्याचे पैसे तरी द्या.
हम्म. हा. ओ ओ पिंटू शेट, तुमचं राजकारण ठेवा बाजूला, मला एवढा टाइम नाही. एक तासाभरात जर मी मिक्सर नीट करून नाही ना नेला तर बायको मला जेवण देणार नाही. आणि हल्ली कोण पाट्यावर वाटतं हो, नाही वाटीत.
अरे तास लाय लागणार, पंधराच मिनिटात तुला पैसे देतो
नको नको, तुम्ही एक काम करा, ते आपला बंड्या आहे ना, त्याचा मोठा एलईडी खराब झालाय, ते त्याला आहे ना रिपेअर करून दे.
असं म्हणतो का?
हा.
बरोबर चालतंय, त्याचं तरी भलं करतो, तुझं नाही झालं तरी. हा चालतंय, जाऊ का?
हा चालेल ठीक. हा हा.
हा.
छायला वाचलो बा, नाही त्या पिंटू शेटच्या जर नादी लागला असतो ना, बायकोने लय हाणलं असतं मला.
चला लवकर घरी.
अरे बंड्या, बंड्या हो.
काय म्हणता पिंटू शेट?
बोला बोला पिंटू शेट बोला.
अरे मी बंड्याला आवाज दिला, तुम्ही दोघं कायम काय करत असता रे घरात?
अहो पिंटू शेट, तुम्हाला बाकीचं काय करायचे मी म्हणतोय, आम्हाला काम असते आतमध्ये बाकीची.
हा बोला तुम्ही बोला.
अं, मला असं कळलं तुझा टीव्ही खराब झालाय म्हणून.
हा खराब झालाय खराब झालाय.
अं, तुला रिपेअर करायचा आहे का तू?
नाही पिंटू शेट नाही रिपेअर करायचा, त्याला चार पाच हजार रुपये खर्च आहे, कुठे एवढा खर्च करीत बसा.
अरे कशाचा चार पाच हजारात तुला फुकटा टीव्ही रिपेअर करून देतो ना.
फुकट टीव्ही आईला
हा
बंडू शेट, ही संधी मोकारू नका, फुकट नाही करून भेटत आईला.
आ. फुकट अ, अ, फुकट म्हणल्यावर मला टीव्ही नीट करायचा माझा.
हा चालतंय ना.
हा चालतंय.
आ, मग टीव्ही घ्या आणि सरपंचा का चला.
आता आता ह्याच्या सरपंचाचा काय संबंध आहे?
सरपंचाचा कस काय संबंध नाही म्हणजे?
हा काय मग सरपंच नीट करून देणार आहे काय?
अरे यो सरपंचाचा प्रशासनावर पकड नाहीये, त्याच्यामुळं तो जो वायरमन आहे ना तो कमी जास्त कमी जास्त करून लाईट सोडतो.
हा. हा.
आणि मग तसं केलं का मग टीव्ही उडतंय, मिक्सर उडतंय, फ्रीज उडतंय.
हा पिंटू शेठ, माझा टीव्ही बिघडून पाच वर्ष झाले तर त्यावेळेस सरपंच सरपंच पदावर नव्हता बी ना, मग सरपंचाचा काय संबंध आहे याच्यात?
नाही नाही तरी पण सरपंच जबाबदारी. आणि तुला काय करायचंय बाकीच्या चौकशा? हा? तुला तुझा फुकटात टीव्ही रिपेअर करून भेटला म्हणजे बास ना.
मला काय, माझा टीव्ही नीट करून भेटलं बस फुकट.
तुला एक काम कर, घे टीव्ही उचल आणि चल सरपंचा पटकून लगेच.
भाऊकी फुकट.
फुकट फुकट आहे म्हणून येतोय आम्ही, बाकी
हा बरं चला भाऊकी.
आ, उचला उचला पटकून उचला, टाइमपास करू नका.
काय नाही.
उचला का?
नाही ना भाऊकी,
चला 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 हा, चला पटकून.
चला चला धर धर पुढं. हा पिंटू शेठ तेवढा दरवाजा लुटून घ्या बरं.
अरे मी काय दरवाजा लोटणार वाटलो काय तुला?
अरे माझी चप्पल घातली काय भाऊकी?
अरे घालला भावकी, भावकी आहे ना आपण.
बर बरं दरवाजा लोटा घे,
चल
मी काय दरवाजा लोटणार वाटतो तुला?
मग टीव्ही धरा
धरा,
नाही नको, दरवाजा लोटतो.
मग लोटा लोटा चला
लवकर या.
आलोच. हा चला.
फुकटात.
फुकट आयला.
अरे ऐका ए काय बने हो, कोणी जर विचारलं का टीव्ही कुणामुळे खराब झाला तर सरपंचामुळे म्हणायचं, आणि सरपंचाच्या कार्यकाळात खराब झाला असं म्हणायचं.
काय
काय?
बर बर हा हा
बरोबर
हा चला सरपंचाचा ए उलट्या खोपडीच्या मुर्दाबाद म्हणा ना.
विजय असो. बर बर विजय असो.
सरपंचाचा अरे विजय असो नाही बाबा, मुर्दाबाद म्हणा.
बर बर पिंटू शेठ
बरोबर. मुर्दाबाद
ए अरे माझा मुर्दाबाद नाही बाबा, सरपंचाचा मुर्दाबाद करायचा आपल्याला.
मग बर बर म्हणा मुर्दाबाद
सरपंच मुर्दाबाद. भरत नीट म्हणले सरपंच मुर्दाबाद.
मुर्दाबाद
हा चला सरपंच जिंदाबाद जिंदाबाद नाही रे, मुर्दाबाद म्हणा ना.
जिंदाबाद. पिंटू शेठ सरपंच टीव्ही नीट करून देणार आहे ना, मग त्यांचा मुर्दाबाद कशाला करायचा?
हा
हा आधी सर ओ पिंटू शेठ मला लय वजन झालंय, डोक्यावर घ्या बरं टीव्ही जरा,
घ्या तेवढा.
ए मी कशाला घेऊ? अरे टीव्ही तुमचा रिपेअर करायचा आहे तुम्हाला, मी कशाला डोक्यावर घेऊ?
मला टीव्हीच नीट करायचं नाही. चला भाऊकी घरी
हा बरोबर, थांब थांब थांब, घेतो घेतो.
मग धरा.
हा
जाम पकडा पडला तर फुटन, सगळे पैसे तुमच्याकडून घेईन.
हा चला
नाही बाबा, आता तरी मुर्दाबाद म्हणा की जरा.
हा
बरं ठीक आहे, सरपंच मुर्दाबाद. चला आता.
सरपंच मुर्दाबाद.
आयला अवघडच आहे का.
झालं का समाधान तुमचं पिंटू शेठ?
हा हा
हा चला.
ए अरे कसला आवाज आला रे?
ओ
हत्ती में पडला वाडो आपला बहुल्य
पिंटू शेठ माझा टीव्ही फोडला राव तुम्ही.
ए यार काय झालं, कसला आवाज झालाय?
अहो सरपंच माझा नवाच टीव्ही पिंटू शेटनी फोडला.
ओ पिंटू शेठ, अहो तुम्हाला काय कळतं का नाही? त्याचा टीव्ही खुशाल फोडला राव तुम्ही.
ओ सरपंच, अहो असं काय नाहीये, याचा काय हे पाच वर्ष जुना टीव्ही आहे त्यो.
मग
अ सरपंच पाच वर्ष जुना बिना काय नाही, नवा टीव्ही होता, विचारा भाऊकीला.
नवाच होता, नवा नवा कोरा.
हा
अहो तुम्ही काय प- डोक्यावर फेकून दिला काय टीव्ही?
अहो हे दोघं साप खोटं बोलतात, असं काही सुद्धा नाहीये. मी सांगतो तुम्हाला काय झालं.
तुम्ही आहे ना, तुम्ही मुद्दाम टाकलाय तो टीव्ही.
अहो सरपंच ऐकून तर घ्यायला का पहिलं, अगोदर तुमचं ना काय घोडं दामटू.
बोला.
तो गोळ्या रस्त्याने मिक्सर घेऊन चालला होता, त्याचा मिक्सर बिघडला होता. म्हणलं याला वायरमनचं नाव देऊन सरपंचावर खापर फोडू का बाबा वायरमन वर सरपंचाचं लक्ष नाही. पण तो म्हणला मला काय तुमच्या राजकारणातच पडायचं नाही, तुम्ही त्या बंड्या जा, बंड्याचा बिघडलेला टीव्ही. मग याच्या का गेलो, ह्यो म्हणला हाय पाच वर्ष जुना आहे. मग त्याला म्हणलं फुकटात रिपेअर करून घ्यायचा का सरपंचाकडून? तो म्हणतो तवा सरपंच कार्यकालातच नव्हते, सरपंचच नव्हते. अरे म्हणलं तुला चौकशा कुणी करायला सांगितल्यात, तुला फुकटात रिपेअर करून देतो. तो तयार झाला. तो तयार झाला का मग तो टीव्ही आम्ही तुमच्याकडेच घेऊन येत होतो, पण इथं तोल गेला आणि तो पडला आणि तो पाच वर्ष जुना टीव्ही, त्याच्यात काही सुद्धा नवीन नाहीये, खापराचा टीव्ही झालाय तो पार. कळलं का?
अच्छा, तर असं प्रकरण आहे काय पिंटू शेठ? म्हणजे तुम्हाला याचं सगळं राजकारण करायचं होतं आणि सरपंचावर खापर फोडायचं होतं काय? म्हणजे तुम्हाला माझ्यावर डाव टाकायचा होता. पण पिंटू शेठ, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? हा सगळा डाव उलटलाय, आता हा डाव तुमच्यावाला आहे. त्या बंडूचा टीव्ही फुटलाय. बंडू, काय करायचं आता त्या टीव्हीचं?
सरपंच, मला नवीन टीव्ही घेऊन द्या आता.
अरे पण नवीन टीव्ही घेऊन द्यायला तो चालूच नव्हता, पाच वर्ष जुना होता, खराब होता, काय लागे नवीन टीव्ही घेऊन देऊ मी?
खराब का खराब खराब का असं ना, पण पाहुणे रावळे आले तर पाहुणे रावळे दाखवायला तरी होता ना कामाचा. ती का पाहुणे रावळे चालू करून बघत नव्हते. आता पाहुणे रावळे आले तर मी काय दाखवू पाहुणे रावळ्याला, सांगा मला.
पिंटू शेठ, अंगलट आलंय ना, आता त्याला टीव्ही घेऊन द्या.
हम्म
मला काय म्हणायचंय, मी का टीव्ही घेऊन देऊ सरपंच त्याला?
नाही घेऊन देणार ना मग तो बंडू कसा आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
नाही घेऊन देणार मी.
हम्म
बंडू मग असा चुना लावील आणि ठाणा ठाणा गावात बोंबलेल.
हम्म मी
हा, मग तुम्हाला नाव कमवायचे का घालवायचे बघा.
मी चाललो पोलीस स्टेशनला. चला भाऊकी चला.
ए ए ए ए बाबा, ए ए थांब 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 थांब, नको जाऊ पोलीस स्टेशनला आणि कुठे बोंबलू नको, उद्या इज्जतीचा पंचनामा होईल. काय तुला देतो बाबा एखादी हो टीव्ही रिपेअर करून देतो, नाही तर नवीन टीव्ही घेऊन देतो.
अहो आता रिपेअर होणार आहे का पिंटू शेठ टीव्ही?
नाही नाही मला
त्याला टीव्ही नवीन घेऊन द्या.
हा
आपण नवीन घेऊन देतो ना मग.
हा बंडू,
ए, तुला कितीची टीव्ही पाहिजे रे?
मला मोठा
गोंडू शेठ, आपण आहे ना आता हे तसाच जुना झाला, आपण एलईडी घेऊ डायरेक्ट मोठा.
बर एलईडी मला एलईडी पाहिजे. बरं भाऊकी चला चॉईस करायचं, चला ना.
चला एलईडी,
एलईडी घ्यायचा आहे सरपंच, एलईडी ते आता भिताडावरचा मोठा टीव्ही.
घ्या घ्या घ्या, बिंदास घ्या. हा बिंदास घ्या.
चला चला चला
चला पिंटू शेठ चला.
लय उकळ्या फोटा देत का, हळू घे जरा. चाल
टीव्ही नवीन एलईडी असा मोठा
बाकी चला.
चाल ना.
बरं मित्रांनो, पिंटू शेठ नावाचा विरोधक आलाय आता मला गावामध्ये. तर हा विरोधक कसा तुम्हाला वाटलाय ते तुम्हाला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ए बांड्या दुसऱ्या, मायामुळे टीव्ही फुटलाय, गावभर बोंबलू नका.
हा
नाही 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 नाही.
नाही नाही अजिबात.
चला लवकर.
ए golya karnya, thank you thank you thank you.
ए,
का
आपण का का
अरे तुमच्यामुळे मला नवीन एलईडी भेटायला लागला भिताडावरचा टीव्ही.
ए, कस काय?
सांगतो सांगतो नंतर, आता गडबड आहे.
ए चाल
ए बांडे अभिनंदन.
Thank you thank you thank you. भिताडावरचा मोठा टीव्ही.
चला.
चाल लवकर.
ओ golu dada, तुम्हाला कळलं का?
काय?
अहो तो पिंटू शेट त्याला टीव्ही घेऊन येतो नवीन.
अहो नाही ते तुमचं डोकं नाही चालतं. मागाशी जर डोकं लावलं असतं तर नवीन मिक्सर भेटला असता राव तुम्हाला.
करण्या कुठं त्या पिंटू शेटच्या नादी लागतो? मी उपाशी मेला असतो, बायकोने भाकर दिली असती का मला?
अहो, पण त्या बंड्याला नवीन टीव्ही भेटला ना.
चल. अरे भेटू दे, चल.
काय तुमच्या.